आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Vitthal Rukmini चे मंदिर आणि त्यांचे दर्शन. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यावरून पायीवारी करून आलेले वारकरी यांचा Pandharpur नगरीमध्ये आगमन. त्यानंतर आपण श्री पुंडलिक महाराजांचे दर्शन घेणार आहोत आणि लास्टमध्ये आपण जाणार आहोत बोटमध्ये बसून इस्कॉन टेम्पल बघायला, म्हणजेच राधाकृष्णाचं मंदिर.
वासुदेवा.
चला गाईस, फायनली आपण पोहोचलो Pandharpur मध्ये. Pandharpur मध्ये आपण आता इथे रूम घेतली आहे श्री समर्थ, आणि इथे रूम आपल्याला भेटलेत पंचवीसशे ते बोलत होते, आपण बार्गेनिंग करून एकवीसशे एकवीसशेला डन केलेत. चला मग आता आपण गाडी पण पार्किंग आहे इथे बघू शकता, आणि इथून मंदिर फक्त पाच मिनिटावरच आहे. सो आपण आता बॅग वगैरे आपण रूम मध्ये ठेवणार आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आता आपण आहोत Pandharpur मध्ये आणि आता आपण झालो सर्व रेडी, आणि आम्ही असं ठरवलंय का, अ, जे Vitthal Rukmini चे जे मंदिर आहे त्याचे दर्शन आपण आता रात्री करणार आहोत. आणि आता वाजलेत दीड, कारण आता हे जे हॉटेलवाले आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं का आता गर्दी कमी असते थोडी, म्हणजे दोन ते तीन तासामध्ये तुमचं दर्शन होईल, आणि सकाळी तुम्ही जर गेले तर पाच ते सहा तास लागतात दर्शनाला. सो आम्ही असं ठरवलंय की आताच आपण दर्शन करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण येऊन आराम करणार आहोत, आणि त्याच्यानंतर सकाळी आपण सर्व एक्सप्लोअर करणार आहोत. चला मग आता आपण निघतोय दर्शनाला. चला मग भेटूया आता डायरेक्ट मंदिराच्या इथे.
अशी गाडी येते.
चला गाईस, फायनली आपण आता निघालोय Vitthal Rukmini च्या दर्शनासाठी, आणि आम्ही पूर्ण फॅमिली बघताय तुम्ही, मम्मी पुढे चालली आहे एकटी एकटी, गणूबाई आणि आपली बाबू बघा
वाज बाबू हाय काय?
आणि पूजा एकदम फ्रेश आहे.
किती वाजले बाबू सांग?
किती वाजले?
दोन वाजले, दोन. रात्रीचे दोन वाजले.
आणि बाकीचे मंडळी पाठी आहेत,
हा, आवाज नको करू.
बघू शकता तुम्ही. पावणे दोन वाजलेत आणि पूर्ण अंधार आहे, आणि आम्हीच सहा जण फक्त चाललोय दर्शनाला. बघूया आता किती गर्दी आहे. हे तर बोलतात एक, एक ते दोन तासामध्ये दर्शन होतं, बघूया. चला चला गाईस, सर्वप्रथम आपण मारुती मंदिराचं दर्शन घेणार आहोत. या श्री तांबडा मारुती मंदिर.
गाईज, ही जी लाईन बघताय तुम्ही ती चरण स्पर्शाची लाईन आहे आणि आपण चाललोय मुख दर्शन. चरण स्पर्शाला सहा ते सात तास बोलतात ते लागतील आणि मुख दर्शनला एक ते दोन तास लागतील. तो आपण आता मुख दर्शनच करतो. हा बघा समोरच मंदिर आहे. चला गाईस, आता आपण पोहोचलोय Vitthal रखुमाईचं मंदिर च्या समोरच आपण आहोत आणि आपल्याला जायचं आहे इथून. इथून अशी लाईन आहे आतमध्ये जायला. चला, ही लाईन बघताय, ही चरण स्पर्शाची लाईन आहे आणि हा आहे मंदिर. हा बघा मुख दर्शनाची रांग. आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे आणि मंदिरामध्ये मोबाईल घेऊन जाण्यास सक्त मनाई आहे. आपण तरी पण घेऊन जाऊया, बघूया कुठपर्यंत ते अडवतात. जेवढं आपल्याला शूट करता येईल तेवढं आपण शूट करू. चलो, Vitthal रखुमाईचे दर्शन पन्नास मीटर अंतरावर आहे. लाईव्ह दर्शन. गाईस, आपलं आता दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही विश्वास नाही करू शकत, पाच मिनिटाच्या आतमध्ये आपलं दर्शन झालेलं आहे. आपल्याला आता खाली सर्वांनी सांगितलं आपल्याला एक तास लागेल, पण पाच मिनिटामध्ये आपलं दर्शन झालंय. आणि आतमध्ये मोबाईल अलाउ नाहीये, व्हिडिओ शूटिंग अलाउड नाहीये, म्हणून मी आता बाहेर बघा, हा मंदिर आहे, इथेच Vitthal रखुमाईचं मंदिर आहे. आपण इथे मी शूट करतोय, बघू शकता. आणि इथे पण मंदिर आहेत, श्री लक्ष्मीनारायण मंदिर, ते आता बंद आहेत. काल भैरवनाथ मंदिर, श्री एकमुखी दत्त मंदिर, भक्त प्रल्हाद मंदिर, श्री नरसिंह मंदिर, गरुड हनुमान, असे भरपूर मंदिर आहेत.
पंढरपूरचे विठोबा मंदिर हे कोट्यवधी हिंदू भाविकांचं आराध्य दैवत तसेच महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या विठ्ठलाचे प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिरामुळे पंढरपूरला दक्षिण काशी म्हणतात. विठोबा मंदिर अधिकृतपणे श्री Vitthal rukmini मंदिर म्हणून ओळखले जाते. हे विठोबा देव विष्णू किंवा कृष्णाचे रूप आणि त्यांची पत्नी Rakhumai यांच्या उपासनेचे मुख्य केंद्र आहे. हे वैष्णव परंपरेतील एकशे आठ अभिमान क्षेत्रापैकी एक आहे.
हे मंदिर होयसल साम्राज्याचे राजा विष्णुवर्धन यांनी अकराशे आठ ते अकराशे बावन्न दरम्यान ऐतिहासिक व्यक्तिमत्व पुंडलिक महाराज यांच्या खात्रीनंतर बांधले होते. हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त भेट देणारे मंदिर आहे.
आपण बाहेर आल्यावर आता राईट साईडला लाडू प्रसाद केंद्र आहे. बुंदी लाडू प्रसाद प्रति पाकिट वीस रुपये आहे. बघू शकता. चला काय, आता आपण चाललो हॉटेलला. आता आपण आराम करणार आहोत आणि आता दोन दिवसांत वारी आहे म्हणून हा मंदिर चोवीस तास खुला ठेवलेला आहे, म्हणून आपल्याला दर्शन झालं. आता वाजले तीन आणि मंदिर अजून म्हणून ओपनच आहे. जशी वारी संपते त्याच्यानंतर मंदिर मग रात्री दहा वाजेपर्यंतच असतो ओपन. चला आता जाऊया आपण. आता आराम करणार आहोत आम्ही, खूप थकलेलो आहेत सगळे.
मिताक्षी पण दमली, ती पण झोपली.
आणि मिताक्षी पण बघू शकतो झोपली म्हणून. आता आपण जाऊ आणि भेटूया उद्या. चलो bye, good night, good morning guys. चला आता आपण चाललोय चंद्रभागेच्या तीरी नदीच्या काठी आणि तिथे आता सर्व आपण कव्हर करणार आहोत. तिथे आता नदीवर जाऊन आपण तिथे हातपाय वगैरे धुणार आहोत. त्याच्यानंतर आपण पुंडलिक महाराजांचे दर्शन घेणार आहोत आणि बघूया आता किती गर्दी आहे. चला जाऊया. गाईस, तुम्ही बघू शकता माझ्या मागे लांब लांबून वारकरी आलेले आहेत Pandurang आच्या दर्शनाला.
नमस्कार माऊली.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अ, माझं नाव प्रमोद गुरव.
हा, कुठून आहे तुम्ही?
मा- रत्नागिरी जिल्हा, लांजा तालुका, भांबेड आमचं गाव.
ओके.
हो.
आणि किती दिवस लागले तुम्हाला इथे?
आम्हाला जवळजवळ आठ दिवस दे. आम्ही बावीस तारखेला निघालो. लक्ष्मीपूजन दिवशी आम्ही पायी प्रवास चालू केला.
अच्छा, आणि कसं चालू आहे वारी?
एकदम सगळं व्यवस्थित आहे.
सुंदर सुंदर, एकदम मस्त.
गेली बत्तीस वर्ष आम्ही प्रवास करतोय.
अच्छा.
हो.
आणि आता याच्यानंतर तुम्ही काय करणार आहात?
आता आम्ही इथे चंद्रभागेला दिंडीची भेट देणार. त्याच्यानंतर आमच्या गुरुवर्यांची समाधी आहे तिथे, दादा महाराज आपले त्यांची समाधी आहे, त्या समाधीच्या ठिकाणी जाऊन दिंडी,
अच्छा.
सांगता होणार आमची दिंडीची आणि Pandurang आच्या दर्शनाला आम्ही निघणार.
तिथे दिंडीचा आमचा सांगता होतो. आणि तदनंतर आम्ही आमच्या वाड्यावरती जातो, म्हणजे जिथे आमचा मठ आहे त्या मठावरती आम्ही जातो. तिथे सगळं आमचं असलेलं साहित्य, पखवाज, टाळ, मृदुंग आणि जे काय आमचं सगळं इतर साहित्य जे आहे, सगळे वारकरी एका ठिकाणी मिळून तिकडे म्हणजे एका ठिकाणी जमा करतो आणि तिथून नंतर आम्ही Pandurang आच्या दर्शनाला, माऊलीच्या दर्शनाला आम्ही निघून जातो. रामकृष्ण हरी.
नाव नाव सांगा, दिंडीचं नाव.
हॅलो. वैकुंठवासी धोंडोपंत दादासाहेब यांच्या कृपाशीर्वादाने वैकुंठवासी सोनूबाबा कुर्णेकर पायदिंडी सेवा संस्था गेली बत्तीस वर्ष भांबेड ते Pandharpur पायीवारी करत असते आणि आज आपण या Pandharpur नगरीमध्ये आमचं आगमन झालेलं आहे. रामकृष्ण हरी.
Dnyanoba Tukaram, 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 Dnyanoba Dnyanoba Tukaram, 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 Tukaram, Dnyanoba Tukaram, Tukaram, Dnyanoba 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 Tukaram, Tukaram, Dnyanoba Tukaram, Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram,
चला गाईस, आता आपण चंद्रभागा नदीमध्ये थोडा हातपाय वगैरे धुवून घेऊ. त्याच्यानंतर मग ते बोट राईड आहे, ते आपण बोट राईड करणार आहोत. बोटीमध्ये जाऊन तिथे एक इस्कॉन टेम्पल आहे, श्रीकृष्णाचं मंदिर आहे, ती तो आपण एक्सप्लोअर करणार आहोत. त्याच्यानंतर पुंडलिक महाराजांचं मंदिर आहे इथे या साईडला माझ्या मागे, त्याचं दर्शन घेणार आहोत. ही जी बोट आहे ना, आपल्याला इथे असं घेऊन जातात ते इस्कॉन टेम्पल जवळ हा मंदिर आहे, इथे घेऊन जातात आपल्याला. तिथे दर्शन वगैरे आपण फोटो वगैरे काढून डायरेक्ट असं फिरवून इथे आपल्याला सोडतात ते. आणि प्रत्येकी शंभर रुपये चार्जेस आहेत त्याचे बोटीचे. चला मग आता आपण जातोय इथून.
धर्म पावला Pandurang आला, माताला पिंडी खारीला, नामदेव पारीला, जनाबाईला, मुक्ताबाईला, चंद्रभागेला पाची बोटानं दान करून वासुदेव मुखानं माडीला उद्धार. आळंदी जाऊन ज्ञानेश्वर माऊलीला, देहूला जाऊन तुकाराम बाबाला, पैठण जाऊन एकनाथ स्वामीला, माई वाचून मैया न भरे, बापा वाचून जन्म नाही, बहिणी वाचून वैकुंठ गाईन, भावा वाचून बळवण न भरे, गुरु वाचून मार्ग नाही, वासुदेव वाचून उदार नाही, चंद्रभागेला पावला धर्म. शंभू हर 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 महादेव. Pandurang आणि श्री.
चला गाईस, आता आपण पण थोडा हातपाय धुवून घेऊया, कारण स्नान आपण करू नाही शकत, कारण आपल्याला आता निघायचं आहे. आपण हातपाय धुवून घेऊया. हा, आता आपण चाललोय बोटीमध्ये. ही आपली बोट आहे. चला गणपती बाप्पा मोरया. चला गाईस, फायनली आपण आता निघालोय इस्कॉन टेम्पल. समोर माझ्या पाठी बघताय तुम्ही इस्कॉन टेम्पल.
चला गाईस, फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत इस्कॉन टेम्पलला. स्टार्टिंगलाच इथे लागतो श्री चंद्रभागा Vitthal rukmini मंदिर. चला गाईस, आता Vitthal रुक्मिणीचे दर्शन झालेले आहेत. आता आपण जाणार आहोत श्रीकृष्ण राधा मंदिर आतमध्ये आहे, त्यांचं दर्शन घेऊया आपण आता. गाईस, Pandharpur मधला इस्कॉन टेम्पलला देणगी तुम्ही बघू शकता. श्री सिद्धिविनायक मंदिर, गणपती मंदिर ट्रस्ट मुंबई. किती पैसे आहेत बघा, एक करोड. चला इथे पूर्ण इथे बघा राईट साईडला अन्नछत्र पण आहे. बघा इथे अन्नछत्र पण आहे, इथे तुम्ही येऊन जेवू शकता. स्टार्टिंगला जिथे गोशाला लागते. चला आता आपण गायींना थोडं जेवण हे करतोय देतोय.
चला गाईस, राधाकृष्णाचं दर्शन आपलं मस्त झालं आणि आपल्याला आरती पण मिळाली आहे. आरती आपण आता करून चाललोय. डायरेक्ट आता बोटीत बसून त्या साईडला जावायचं आहे आपल्याला. चला जाऊया. चला गाईस, आता आपलं दर्शन झालं, आता आपण चाललोय बोटीमध्ये. गाईस, आता आपण आलोय श्री पुंडलिक मंदिराजवळ. यांचं दर्शन आपण घेऊया, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट जाऊया जेवण करायला, त्याच्यानंतर आपण घरी जाणार आहोत. चला गाईस, आपलं आता पुंडलिक महाराजांचं पण दर्शन झालेलं आहे. आता आपण जाणार आहोत जेवण करायला, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट इथून निघणार आहोत घरी. चला मग. चला गाईस, फायनली आता आपण निघालोय घरी जायला आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मिताक्षी बोल.
लाईक करा आणि शेअर करा. इथे संपत व्हिडिओ. लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
आमच्या चाचूच्या व्हिडिओला
त्याची माझ्या व्हिडिओला
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला बाय.
बाय.